मंदा, ए मंदा, मंदा, इकडे ये बरं, एक मिनिट काम आहे.
बोल, काय म्हणतो?
अरे म्हटलं मंदा, ते जसं बाबा इकडे जेवतीन म्हटलं आज आपल्याकडे.
का बरं? तिकडे गेली तुझी वहिनी, तुझी देवता. खूप मानतो तू तिला, तुझी भाऊजाई कुठे गेली ती? बाबा इकडे जेवतीन म्हणतो तर. हे पा, माझा आमचा मेनू ठरलेला आहे तनीचा आणि माझा, आणि त्याप्रमाणे मी स्वयंपाक पण केलेला आहे. ठीक आहे, स्वयंपाक रेडी आहे. तू म्हणशील तर आपण मी ताटावर घेते आपल्याला मला तुझ्या बाबांचा. तर तुझ्या बाबाला पाहिजे भाकर आणि ती भाकर मला येत नाही, समजलं ना? फोडणीची खिचडी आणि ताक केलेला आहे मी. तर मग पाहतो बाबांचं काय आहे तर. एक तर हॉटेलमधून भाकर घेऊन ये, एक तर मग शांताबाईला सांग, शांताबाई भाकर टाकून देत त्यांना. नाहीतर मग खूप बाया आहेत त्यांच्या ओळखीच्या गावामध्ये. शांताबाई आहे, ती पद्मा आहे चमची, आणि ती गंगा, ते तर कधी तयारच असते जीव घालायच्या बाबांना. मागं नाही का घरी नेऊन जेव घातलं आपण आपल्या जिद्दीवर, आता जेव घाललं म्हणा, समजलं ना? माझ्याकडनं काही होत नाही. हां, माझी फोडणी खिचडी झालेली आहे, माझा स्वयंपाक पण झालेला आहे. पापड तळले मी, फोडणीची खिचडी आणि ताक आहे मस्तपैकी. तर पहा तुझ्या बाबांचं काय आहे तर. प्लीज मला त्रास देऊ नको.
अहो एक दिवस, एक दिवस तर जीव घाल सासऱ्याला एक दिवस. हा, रोज तर ते वहिनी घालतेच बिचारी जीव. हा, तिला ते सासरा दोघीच आहे ना, रोज ते वहिनी जीव घालते, कधीच बिचारी नानागुण करत नाही. पण आज तिची तब्येत खराब आहे. हा, तब्येत खराब आहे तिची, तिने तर बिचारीनं सांगितलं की नाही. मी तिच्या घरी गेलो तर ते अंगावर घेऊन झोपेल होती. हा, या टायमाला रोज वहिनी स्वयंपाक करते चुलीवर गरम गरम आणि बाबा जेवतात. मला आज दिसली नाही स्वयंपाक करताना, म्हणून मी विचारलं सोन्याले, का रे म्हटलं सोन्या, तुझी आई कुठे गेली? तर सोन्या म्हणे काका माझ्या आईची तब्येत खराब आहे, माझी आई झोपेल आहे. हा, म्हणून मी म्हटलं वहिनी, वहिनी तुम्ही राहू द्या म्हटलं, बाबाची भाकर मंदा करीन म्हटलं. तरी वहिनी म्हणे राहू द्या म्हणे, राहू द्या म्हणे दादा म्हणे, मी सांगतो म्हणे कोणाला टाकेले, मंदाला काही भाकर करता येत नाही. पण मी म्हटलं नाही नाही, घरची सून असून बाहेर कशाला पाठवता बाबाला जेवायला, आणि तू म्हणतो मी टाकत नाही. ओ एक दिवस जीव घाल फक्त एक दिवस.
तुला माहित आहे ना रे, मला भाकर करता येत नाही, मग माझ्या मागे कशाला लागतो रे तू?
काय येते मग तुले? हा, येते काय मग तुले ढेमशी? येते काय तुले ढेमच्या वानाची? भाकर करता येत नाही म्हणतो?
हे पाय श्याम, तोंड सांभाळून बोल. माझ्या पप्पाच्या घरी म्हटलं भाकर बिकर नाही खाल्ली म्हटलं, आणि श्रीमंताची मुलगी आहे म्हटलं मी, भाकर नाही खाता मी.
हो माहित आहे, माहित आहे मला सगळं माहित आहे ना. बाय त्या बापाचा फोन आलता म्हटलं, त्या भावाला पोरगी पाहायला जावं लागते, बोलावलं देईन, समजलं ना? सकाळी तयार राहायचो.
हो का? आला का माझ्या पप्पाचा फोन? तर मग जा ना तू, तू जा, मला नाही यायचं.
आता काय झालं तुले? इचकलं वाटते तिकडे. हा, झालं वाटते तिकडे भांडण, तिला वाटते भाव जाय ना हाकलून.
ते आपण मला हाकलून देणार आहे, ते आपण मला हाकलून लावणार आहे माझ्या पप्पाचं.
घर आहे म्हटलं. हा, माझ्या पप्पाचं घर आहे म्हटलं, त्यांचा काय अधिकार आहे रे? मी तसंच जायचं नाही आहे मला. तुला काय करायचंय? तोंड घालायला माझ्या घरात तू.
आता समजलं मला, आता समजलं मला. तिकडे इचकून आली वाटते, म्हणून तर त्या दिवशी रागा रागा आली तू. 2-3 दिवस तुला गमलं नाही. हा, तर आता समजलं मला त्याचं कारण काय आहे तर. म्हणून तू येऊन नाही राहिली तू कानकोंडी.
बापरे, मी जर नाही गेली तर हा शांत फायदा घेईल माझ्या गोष्टीचा. मला जावंच लागेल. हो, येते मी. कोण म्हणते येत नाही? ते थोडंसं माझं पार्लरमध्ये जायचं झालं होतं म्हणून नाही म्हटलं होतं मी, पण तशीच मी स्मार्ट आहे दिसायला. चल ठीक आहे, ठीक आहे, उद्या रेडी राहा तू, येते मी. बापरे, मला श्वेताला फोन करून सांगावं लागेल की बाई चाल, नाही गेलं ते नवरे फायदा उचलतात आपला. जावंच लागेल मला.
इचकून आली वाटते तिकडे. तिकडे उभरेल आहे, उभरेल वनाची. हा, कोणाचीच पटत नाही हिचं. काय करू, काय करू कडे आता काय करू? कोणाला भाकर सांगू बाबाला टाकायची? एक तरी बोलून आलो, बाबा माघारी जेवतील. एक काम करतो, शांतावणीला सांगतो भाकर टाकायची. शांतावणी टाकतात बाबाची भाकर.
बापरे, गेला हा. चल बाई, श्वेताला फोन लावते मी, सांगते की श्वेता चल बाई लवकर चल, नाहीतर हा तर फायदा घेईन. सांग माय बाई, कुठे गेली माई श्वेता? सांगलो नाही काही नाही माय बाई. हा, सांगले नाही कुठे गेली तर. हा, मी म्हटलं मामाजी वाढून देवत चालली गेली बाई. काय हो, माझं डोकं दुखू राहिलं बाई आज, जुई माय माय करून राहिला माया. कुठं बापा, काय करा सुचूनच नाही राहिलं मला तर. सज धज के मैं जरा बन ठन के, बाण चलाऊंगी नैनन के, आईना जरा निहार लूं, खुद अपनी नजर उतार लूं. सजना है मुझे सजना के लिए ला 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 ला. आता माय गाणे म्हणून राहिली माय. कुठे गेलती बाई श्वेता? कुठे गेलती वा? कुठे गेलती श्वेता तू? कुठे गेलती म्हणजे? कुठे गेलती म्हणजे काय? माझ्या माझ्या बहिणीकडे गेली होती मी, माझ्या दीकडे. आता मला सांगून तर जायला पाहिजे हो श्वेता. आणि का श्वेता, तुला मी काय सांगितलं होतं की मामाजीला टायमावर भूक लागते, तर मामाजीला पहिले वाढून दे. शांताबाईच्या घरी चालली, हं? तर ते राहिलं आणि तू चालली गेली त्या बहिणीच्या घरी. ते ऐकलं होतं की नाही? मग वाढून कोण दिलं नाही मामाजीला ते? मग काय झालं? एखाद्या दिवशी लेट झालं जेवण तर झालं काय? कोणता पहाड कोसळून पडला? आणि कोणतं त्यांना आता एवढं तरणे ताटे जेवण आहे ते आणि टायमावर जेवा लागतं त्यांना. म्हणजे मसात गौरा झालेले सगळे. हं? आज मेलं काय, उद्या मेलं काय? कशी बोलतो हो श्वेता? हा, कशी बोलतो सासऱ्याले? ह्यापेक्षा त्या मामाजीबद्दल मी काहीच ऐकून घेणार नाही काय? हा, काहीच की नको बोलू मामाजी तू. मसनात गौऱ्या चालल्या आणि हे चालल्या आणि ते चालल्या. कोण तुला वागवा लागू राहिले हो त्याले? हा, ते जेव्हा मरण येईल तेव्हा जाईन कोणी, नाही आपोआप जाऊन बसीन का देवाच्या घरी कोणी? काही बोलत राहते सासऱ्याले. फक्त वाढून द्यायचं म्हटलं साहेब, फक्त मीच करून गेली होती. फक्त वाढून दे म्हटलं तर एवढी बोलू राहिली का तू द्यायली? वाढून तर दिलंच नाही.
हे पहा, तुम्ही मला ज्ञानाचे काही धडे वाचून दाखवू नका इथे. हं, समजलं ना? तुम्ही आहे ना त्यांची लाडकी सून करायला त्यांचं, मग माझं काय काम आहे? काही पण निवड विचित्रासारखी माझी क्लास घेत राहा जेव्हा पाहिजे तेव्हा. नालायक मनाची पण तो स्वतः पाय पण आपल्याला काय आहे तो. काय हो, काय बोलली तू? हं, काय बोलली? नालायक नालायक कोणाला म्हटलं होते? हे पहा, तुम्ही माझ्याशी जास्त बोलू नका बरं. मला तुमची ऐकी माझ्यासोबत बोलायची. तुमचे आणि माझे विचार खूप वेगळे वेगळे आहेत. हे बापा, हा कृष्णा कधी ते काय माहीत आणि कधी मला मुंबईला घेऊन जाते, कुठे मला या बिराळखान्यात टाकून दिलं रानटी लोकांमध्ये. बिलकुल करमत नाही मला. इथे वाढून दिलं नाही, तिथे वाढून दिलं नाही, असं केलं नाही, तसं केलं नाही. मला बंधनं बंधनं बंधनं. मी काय काय यांच्या माझी मोलकरी नाही की काय? हॅलो,
हां श्वेता, मी बोलत आहे मंदा दीदी.
हा दीदी, बोल ना, बोल. तुझा नंबर सेव्ह आहे माझ्याकडे, बोल ना. कसं काय फोन केला ग? आताच तर मी तुझ्या घरून आली. <laughs> माझी इतकी लवकर आठवण आली तुला?
अगं श्वेता, तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. पप्पांचा फोन आला होता म्हणते श्यामला. पप्पा म्हणून राहिले तुम्ही दोघी जणी या, तुला तर माहीतच आहे. मी नाही म्हटलं पहिले श्यामला, पण श्याम त्याचा माझा फायदा घेत होता म्हटलं. म्हणे तिथं काही चकलं का म्हणे तुमचं नसून तसून भावजाने हाकलून दिलं का म्हणे. हे पाय, आपला राग आपल्या जवळ ठेव. आपण जर दोघी बहिणी नाही गेलो ना पप्पाकडे किशोरसाठी मुलगी बघायला, तर आपले हे नवरे आपला फायदा घेतील म्हटलं. यांना असेल आपला फायदा घेऊ द्यायचा गं. म्हणून तुला म्हणते चल तू मुलगी बघायला उद्या आमच्यासोबत. आणि तो तुझा नवरा कृष्णा तो येते की काय मुंबईवरून की नाही येत?
नाही ग दीदी, तो कशाला येणार आहे इतक्या लांबून? तसं पण मला पप्पांचा फोन आला होता, मी पप्पाचा फोन उचलला. तर पप्पाचं माझं बोलणं झालं. पप्पा म्हणे की कृष्णासोबत त्यांचं बोलणं झालं, कृष्णा डायरेक्ट एंगेजमेंटलाच येणार आहे. तर मग तुम्ही दोघांसोबत तर मी येते मग, है ना? जिजून तू चालली ना, मग मी पण येते.
हां हां ठीक आहे, मग उद्या रेडी राहा मग, आपल्याला जायचं आहे उद्या.
हां हां दीदी, ओके ओके, ठीक आहे, बाय. हे पा, उद्या चालली म्हटलं मी माझ्या आईच्याकडे, हा माझ्या मम्मीकडे, माझ्या भावाला पोरगी पाहायला. आणखी म्हणतात मग सांगितलं नाही, असं नाही तसं नाही. मी कसं दोन लावून माझ्या नवऱ्याला फोन करून सांगून देणार नाही नाव. उद्या उद्या चालली का तू? अहो माय बी श्वेता, तर आपल्या सोनूच्या पोरीचं बारसं आहे ना उद्या, आपल्याला तिकडे जावं लागते. इंदुबाईचा फोन आला होता ना, शांताबाई लगे गंगूबाई, पद्मा सगळ्याला बोलावलं इंदुबाई ना. आणि तू तर तशी तर पोरीला पाहायला गेली नाही व. हा, एक पाहायला गेली नाही. मग बारसा आहे उद्या तिचं, उद्या तर चाल मग. मग मी काय करू बारसा आहे तर? हा, मी काय करू बारसा आहे तर? मी काय कोणी कुठची काय काय कोणी हे आहे काय? हा, तुम्ही आहे ना सर्वजण, आणि मामीपैकी तुम्ही आहे ना एक मामी त्या सोनूची. काही पण आपलं, मला माझ्या भावाला मुलगी बघायला जायचं आहे, ते अर्जंट आहे का हे अर्जंट आहे? आणि माझं काही काम आहे पूर्ण आहे ना, तुम्ही गावभर बाया, माझं काही काम नाही आहे तिथे. आणि मुलगी राहिला प्रश्न मुलीला बघायचा, ते एवढंसं लेकरू आहे ते, तिला काय समजते पाहिलं नाही पाहिलं तर? तुम्हीच रुसून राहिले मोठे. मी ते बघून गेली, मी त्याचा मोबाईलवर मोठा फोटो बघितला मी तिचा, लाईक पण केलं तिच्या फोटोला, तुमच्या स्टेटसला लाईक केलं मी आणि कमेंट्स पण लिहिली होती तिच्या स्टेटसवर, नाईस म्हणून, नाईस बेबी म्हणून. मग आता किती लाड करू मी तिचे? हां, केलं ना मेसेज केला, लाईक केला स्टेटसला, मग आता आणखी किती काय करू, डोक्यावर नाचू का मी तिला? आहे ना तुम्ही सर्वजण, माझं काही काम नाही आहे तिथे. मी इकडे चालली माझी भाऊजाई बघायला.
काही नाटकं आपले, हं? एवढं काय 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 जरुरी आहे का ते पुरीला पाहायला जाणं काही आपलं? सांग बाई, श्वेता कशी आहे हो खरंच? आ अरे, इंदुबाईला किती खराब वाटेल बरं इंदुबाईले. हा, पण नात पाया गेली नाही इंदुबाईची ही. हा कधीच लय काही नाही. आणि लगे आता लगे किती दिवसाचं म्हटलं मी इले, जाय हो एक दिवस सुनीची पोरगी पाहून ये जाय हो. आता म्हणते मला तिकडे जा लागते म्हणते. सांग आता ते इंदुबाईला काय सांगू मी आता? अशीच करते श्वेता इले की नाही, चांगलं राहतच नाहीत कोणा सांगू, कशी आहे काय नाही इतके वानाची.
आई, आई, प्रियंका.
काय हो? एक ताईला आवाज द्या, एक तर मला आवाज द्या. काय म्हणून राहिले होते?
मी आईलाच आवाज दिलता, आईनं आवाज दिला नाही म्हणून तुला आवाज दिला मग.
हो काय? सांगा ना, काय म्हणतो ते आईले? आईनं आता सांग टाकलं होतं.
काही नाही, उद्या ते येऊ राहिले म्हटलं, मंदाच्या घरचे पाहुणे येऊन राहिले आणि ते मंदा येऊन राहिली, श्वेता येऊन राहिली. ते ते काही येत नाहीत. आपलं मोठे लाईने लाईने पाहुणे काही येत नाही श्वेताबाईच्या घरची. ते मुंबईला आहेत ना, ते मग मिळाले का आता एंगेजमेंटला चीन म्हणत, मग ती गोष्ट येऊन राहिली उद्या.
हो काय? उद्या मंदाताई श्वेता येऊ राहिल्या काय? अरे बाप रे, देवा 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 देवा. पण कशाला येऊन राहिल्या त्या? काय काम आहे त्यांचं यायचं आता? हा, आता झालं ना सगळं? हा, झालं ना सगळं. आता काय काय समजा यांना पसंती नाही आली पोरगी तर मग आता संबंध मोडणार आहेत काय या?
तुझं कोण पोट दुखून राहिला? हा, तुझं कोण पोट दुखून राहिलं? येऊ दे नाही येते तर येणार नाही का? तिच्या भावाची बायको पाहायला येणार नाही का? भाऊजी पाहायले? वा रे वा, काही आहेस तू तर. तू जशी नाही का ती भाऊजी पाहायली? काय बा, शिल्लक नको जास्तीची बोलू तू. हा? आणि हा बा, ती आली ते संग चांगली राह जरा. हा, चांगली राह मा बहीण संग.
आता माय बाई, तुमच्या बहिणीला काय चिमटे घेतो का हो मी? हा, तुमच्या बहिणीला चिमटे तोडतो का मी? तुमची बहीणच माझ्या संग चांगली राहत नाही.
अहो शिल्लक वानाचे, शिल्लक बोलतो ना तू. कधी पाहिलं तर शिल्लक बोलतो ना तू, शिल्लक वानाचे. हा, शिल्लक राहायचं आहे ना जरा, सरळ राहायचं आहे ना जरा. आणि ती संग जरा चांगली चांगली राह. जवळ माणूस येऊ राहिले म्हटलं उद्या.
आता माझ्या काही गोष्ट आहे बाई तुमची तर जवळ माणसं राहिली तर मग आरती ओढ कमी द्यायची.
आरतीनी ओळा लागत, चांगली राह फक्त. नाश्ता पाणी येते, जेवण खावण बरोबर कुठं वेळेवर.
ओय ओय, थांबा थांबा. म्हणजे जेवण काय पोरीवाले घरी करतील नाही काय? ते इकडून जेवण करून जातील काय?
हो, इकडे जेवण करून जातील ती. त्या पोरवडच्या घरी जेवतील नाही ते. परत सांगून राहिलो तुम्ही, स्वयंपाक करून ठेवतो.
ओय ओय, थांबा थांबा. काय पयारी बातच पाहिजे हा माणूस. माझ्या बहीण संग चांगली राहायचं म्हणते. हिच्या बहिणीला काय चिमटे घेतो का मी? काय बाई, देवा देवा देवा, आता मला तितकं टेन्शन आलं बाई. ही ननद बाई उरायला तर सोबत सोबत ननद बाई नाही की आमच्या मला खजाल वानाच्या आहेत, खजाल.